गलाई समाचार आठ पाडी समाचार आठ पाडी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे गलाई समाचार आठ पाडी न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मी चंद्राची उमेदवारी आज जाहीर करतोय मर्ज तुम्हाला दिलेला आहे चंद्राची उमेदवारी आज जाहीर करतोय शिवसेनेच्या मशाली वरती चंद्रावर मर्द तुम्हाला दिलेला आहे हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे पण याला जिंकून देण्याचा मर्द पण तुम्हाला दाखवावा लागेल चांगली आम्ही पण मर्द हा विषय आमचा चाललाय सभेच्या तयारीचा पुढचा प्रचाराचा विषय चाललाय उमेदवारी हा विषय जवळजवळ संपलेला आहे आमच्या दृष्टीनं कारण ज्या दिवशी मी प्रवेश केला मातोश्रीवर मातोश्रीमधून मला शब्द आलेला आहे उमेदवाराचा त्यामुळे मी ह्याविषयी जास्त काही बोलणार नाही आमची तयारी झाली तुम्ही पाठीमागं बघताय पन्नास हजार लोकांची व्यवस्था करतोय आम्ही बसायची अतिशय भव्य दिव्य असे साहेबांचं स्वागत होणार आहे सांगली शहरामध्ये परत नंतर मिरज शहरामध्ये मोठ्या पद्धतीने स्वागत होणार आणि ती सभा इथे पार पडणार तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे मी एक छोटा कार्यकर्ता आहे महाविकास आघाडी म्हणून सगळेजण आम्ही एकत्र काम करणार आहोत आणि जो आदेश वरून आलेला आहे मला आणि पुढेही जो आदेश येईल महाविकास आघाडी म्हणून तो आदेश मी नक्की त्याचं पालन करेन पण उमेदवारी असेल किंवा सभा असेल या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत आणि दृष्टीने आमचं काम चालू आहे की महाविकास आघाडी म्हणून सगळेजण आपण एकत्र काम करायचंय शिवसेना असेल काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचंय आहे जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं राहायचे आणि आपण ताकदीन ही लोकसभा सांगली लोकसभा मतदारसंघ लढायचा आहे त्याच्यानंतर आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील आदरणीय असतील आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे सर्वजण आहोत आम्ही सगळेजण मी ते बरोबर घेऊन सगळेजण आम्ही चालणार आहोत जयंत पाटलांचं नाव सांगली लोकसभा मतदारसंघ आदरणीय जयंत पाटील साहेब पण महाविकास आघाडी हे सगळे मिळून मदत करणार आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्यामुळं कितपत होईल याची म्हणण्यापेक्षा सगळ्यांची शंभर टक्के सगळ्यांना मदत होणार आहे त्यामुळं शिवसेना जरी असेल तरी शिवसेना अगदी ताकतिनिशी गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल ताकतीनिशी सर्व शिवसेनेची शिवसेने काम करतात काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल सगळेजण महाविकास आघाडी म्हणून सगळेजण काम करतात भार तर मग त्यानंतर त्या विषयावर आपण चर्चा करू लागतो अजिबात वाटत नाही कारण आम्ही त्याच्या पुढे गेलेलो आहे आज उद्धव साहेबांनी ते सभा दिलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सभा करणार आहोत मातोश्रीमधनं शब्द आलेला आहे मला त्यामुळे तो शब्द काय माघारी जाणार नाही ह्याची मला पूर्ण खात्री आहे आणि हे होणारच आहे त्यामुळं धाकधूक किंवा भीती ही आमच्या डिक्शनरीत नाही आमच्या बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा मै व वार्षिक हप्त्याची सोय कारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुतीस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी रोड सांगली उपलब्ध आहे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जग्वार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जग्वार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जग्वार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेव्हन एट न्यू अमीर मेडिकल औषधे व सौंदर्य प्रसाधने जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल करसुंडे तालुका आटपाडी जिल्हा सांगली सुत्र महोत्सव पस्तीस वर्षांची अविरत सेवा तीस टक्के पर्यंत मजुरी मध्ये कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस नवीन धारकास पैठणी मोफत जवळे ज्वेलर्स अँड सन्स मेन बाजारपेठ आठ पाडी मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाटतील आपल्या मनातील उत्खंठा आणि साखर पुरिया आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार रचना आकर्षक वा इंटेरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग भूकंपरोधक आरसीसी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन इंजिनियर इंजिनिअर पोपट पाटील मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा पुक्का पोस्ट आठपारी तालुका आठपारी जिल्हा सांगली सलीम ऑटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चारचाकी चार गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसे इंश्युरन्स क्लेमची कामे करून घेतली पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिर मागे सांगली संप